नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे कृष्णाच्या गमती जमती या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण छोटा मोठा फॅमिली गेम खेळणार आहे. गेम खूप सोपा आहे, स्मरणशक्तीचा गेम आहे. या ठिकाणी टेबलवरती तुम्हाला दहा वस्तू दिसतात. तर ह्या दहा वस्तू सगळ्यात पहिल्यांदा आपण आईवरती घेऊया. तर आईने हे दहा वस्तू बघायच्या, काय काय आहे ते मोपायच्या आणि पलीकडे तोंड करायचं आणि ओळखायच्या की टेबलवरती कोणत्या कोणत्या वस्तू होत्या. गेम तर व्हिडिओ पुढे खूप मजेदार होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा. तू बघायचं काय काय आहे, ठीक आहे, मला म्हणून दाखवायच्या आणि इकडे तोंड करायचं आणि ज्या वस्तू तू बघितल्या तर ध्यानात ठेवल्या टेबलवरती काय काय आहे सगळ्या गोष्टी इकडे तोंड करून मला पुन्हा एकदा म्हणून दाखवायचं, ठीक आहे. तर आय तू आता मला सांग, आता ज्या काय गोष्टी तू ध्यानात ठेवल्या तर त्या गोष्टी मला म्हणून दाखव पुन्हा एकदा.
हम्म.
काय होतं पहिलं?
पहिली बाटली पाण्याची, पुन्हा
कशाची? बर, दुसरं <laughs> काय होत?
दुसरं.
काय होत?
तांब्या, पाण्याचा तांब्या.
तांब्या.
आयो मध्ये तीन वस्तू गायब झाल्या. आम्ही कोण आहे?
आपण कोण आहे?
बर बर जाऊ दे, लाईनीचं सोड.
हा.
टॅबला कुठल्या कुठल्या वस्तू होत्या त्या सांग.
काय देणार नाही गाड्या राहिल्या.
अवघड आहे गाड्या. काय अजून काय होता?
पाण्याची बाटली,
हा
पाण्याची बाटलीच लक्षात ठेवली आईने.
ए लय अवघड आहे. चल जा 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 जा.
रुमाल,
हा
चमचा.
चमचा, पोपट,
हा जा, इकडे तोंड कर. आता आता ओळखून दाखव काय काय आहे. हा, पहिलं काय आहे?
रुमाल, चमचा,
हा हा काय आहे?
मधाची बॉटल,
मधाची बॉटल. बरं ठीक आहे, असू दे, चल पुढं.
तांब्या,
हा अजून काय होतं?
चाकू,
चाकू. अजून काय होतं?
सांडस, डबा,
हा अजून काय होतं? अरे वा, अजून?
चिप्स,
अरे वा, टाळ्या वाजवा रे. अजून काय होतं?
पाण्याची.
अरे दोन वस्तू राहिल्या की. तर पुन्हा एकदा मी वस्तू बदलल्यात, कारण पूजेची स्मरणशक्ती हे तुम्हाला तर माहिती आहे, मला पण माहिती आहे, त्याच्यामुळे मी त्याला अजून टफ केलंय. या ठिकाणी वस्तू बघू शकता तुम्ही काय काय आहे या ठिकाणी. पूजा लक्षात ठेव, पहिलं काय आहे? हा चल रेडी. पहिलं काय होतं?
आंबा.
परत
नाही गेलं.
प्रश्न.
ए, ए, माघारी बघते. ए, माघारी बघ, टाके मी टाके का माईक? हा इकडे बघ की हसत हसत बघते वस्तू हे. हा बाय काय नाही ना हसवत.
हसू नका. आंबा.
पुढं काय?
अरे
ए मी काय हसवतो तुझा?
होताय.
मुदाम हसते तर माग बघतात.
बघितलं असं असत का? तू उभा राहा की, उभा राहा, बघू नको की तू बघ.
अगं बघू दे की.
पूजा चिटिंग मार नको.
आधी बघून घे तिला, ए, बघून घे.
बर ठीक आहे, चल पुन्हा एकदा चान्स. इकडे चल, घे, बघ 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 काय आहे ते. ठीक आहे, बघितल्या?
हँडवॉश.
बर चल ठीक आहे. टेबलवर जेवढ्या वस्तू आहेत ना, कुठलं पण कसं पण सांग, फक्त वस्तूंची नाव सांग. चल पिवडेला सूट आहे, पिवडे तू वस्तू बघून सांग. पिवडे तुला सूट आहे, वस्तू बघून मम्मीच्या कानात सांगू शकतेस तू. वस्तू सांग पटकन सांग ना, दाताडच काढते या.
अगं थांबा की.
बघून दे की, थांबा की.
त्या ओ सासूबाई होय, बटन कुठे आहे? बटन बंद. अव तिचं हसायचं बटन कुठे बंद करायचं हेच तुम्हाला विचारायला आलो तुम्ही.
सासू हसत तिथे तुम्हाला सासू बटन कुठे गावायचं?
सासू आयला येड्याचा बाजार.
त्याला ध्यानात राहायचं.
ए, जा.
काय दात घासायचा ब्रश.
चल, चल, लोकांना लय ज्ञान. हा, चल, हा.
आंबा, शॅम्पू, चार्जर.
रेडी? हा.
आंबा, चार्जर, हँडवॉश,
हा.
नंतर ना मिरची, कांदा, ब्रश,
हा. हा.
फे आपलं फेस वॉश असे.
सांगता येईल ते?
नाही.
नाही नाही, त्यांनी काय मला काय कळलं नाही. अजून काय होतं?
आ?
अजून काय? हँडवॉश, हँड हँडवॉश सांगितलं ना मी.
ते कसं सांग- तुम्ही दहा वस्तू मांडा, मी एकदाच बघणार, कुठल्या पण मांडा आणि लगेच सांगणार. ब- मला चॅलेंज करते आता, माझ्या स्मरणशक्तीला चॅलेंज. बिस्किट, मोबाईल, बिस्किट, चिकटपट्टी, केच पेन, गहू, ग्लास, बूट, चाळण आणि टाळ. सांगू का?
हा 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 हा
मोबाईल, बिस्किट, चिकटपट्टी, कलर, केच पेन, गहू, त्याच्यानंतर ग्लास, ग्लासच्या नंतर आहे चाळण, चाळणीच्या न- बुट आहे, बुटाच्या नंतर चाळण, टाळ.
हा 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 हा. ओके ओके, एकच फक्त हुकला, एकच हुकला.
काय कलर?
आधी आधी कलर म्हणला, नंतर पेन म्हणला, जे की आधी पेन आहे नंतर कलर आहे.
हा हा, त्यात काय हे माझी स्मरणशक्ती बघितली ना.
वा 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 वा, एकच नंबर, एकच.
हा, अजून कुठल्या पण वाटल्यास पंधरा वीस वस्तू ठेवा, अजून सांगतो, कारण मी स्क्रिप्ट असते माझ्या वेबसिरीजची, मी फक्त एकदा असं बघतो आणि ठेवून देतो. बाकीच्या कलाकार त्याला असं पाठ करत बसतात दोन तीन तास. तर चला मित्रांनो, ओके, धन्यवाद, thank you game बघितल्याबद्दल, मला सहन केल्याबद्दल. इथपर्यंत जर आता गेम बघितला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करून टाका पटकन, आणि पुढचा गेम कोणता घेऊ नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.